<laughs>
पुढच्या वर्षी लवकर या.
त्या काकांना म्हण आम्ही दरवेळेस गणपती बाप्पाला येतो म्हणा.
आता दिसलो.
सांग सांग बोल.
नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो आज आहे आमच्या गावातील 11 दिवसांच्या गणपतींचं विसर्जन. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी विसर्जनाची तयारी सुरू आहे आणि खास कोकणातील गणेशोत्सवासाठी पुण्याहून आलेले आमचे मित्र श्री भूषण पाटील बोलतात बघा.
आम्ही पुण्यावरून आलेलो आहे. मी भूषण विनायक पाटील, मी पुण्यावरून आलेलो आहे आणि मी कोकणात येतो.
हां
मला एवढा आनंद होतो की कोकणात यायला खूप आनंद होतो की किती आनंद व्यक्त करावं हेच कळत नाही. आणि मोरे फॅमिली, प्रकाश भाऊ मोरे यांच्या घरी सुदाम भाऊ मोरे, आकाश मोरे, पंढरी मोरे, हर्षद मोरे ह्या सगळे मित्र परिवारामुळे आज मी सगळे मोरे परिवारांना सगळं त्यांच्यामुळे मी सगळं गाव ओळखतो. आणि गणपतीत एवढा आनंद होतो की माझं गाव म्हणजे पुण्यातलं असूनसुद्धा मी इकडे येतो, कारण ते आमच्या इकडं पुण्याला पण खूप मोठा असतो उत्साह गणपती हा, तरी पण मी पुण्याला येतो.
हां,
आनंद आणि इकडच्या लोकांचं प्रेम, आनंद आणि जल्लोष एवढा आनंदाचा असतो, पण 11 दिवस कसे जातात हे मलासुद्धा कळत नाही. त्यांच्यामुळे मी एवढा भारावून जातो की माझं सगळं म्हणजे डोक्याचा ताण, टेन्शन सगळं परे दूर होऊन जातं 11 दिवसात, एवढा आनंद होतो. आणि गणपती बाप्पा जाताना की सगळ्या लोकांना एवढं वाईट वाटतं की एवढे दिवस बाप्पा आपल्या घरी होते, पण आज एवढ्या दिवसांनी परत गावाला जात असल्याने लोक नाराज होतात. अशा प्रकारे बस, धन्यवाद.
बरोबर. मग गेल्या वर्षी तुम्ही आला होता, या वर्षी पण आलात, काय फरक वाटला गेल्या वर्षाने यंदाच्या?
हां, गेल्या वर्षी आलो होतो मी, माझी इच्छा होती यायची होती म्हणून गेल्या वर्षी, त्यामुळे ह्यावेळेस पण मी परत आलो.
हां
मला येऊशी वाटलं म्हणून मी परत आलेलो आहे. आणि मी माझी फॅमिली घेऊन आलो आहे, माझी मुलं मंडळी वगैरे यांना घेऊन आलेलो आहे गणपती बघण्यासाठी, त्यामुळं मला खूप आनंद झाला.
हां हां, बरोबर. ठीक आहे, धन्यवाद पाटील साहेब. असे दरवर्षी तुम्ही गणेश चतुर्थीला आमच्याकडे कोकणात येत जा आणि
येणार तुमच्या लोकांचं प्रेम आहे म्हणून आम्ही नक्की येणार, 100% येणार.
ठीक आहे, चला.
अशाच प्रकारे.
असते. <laughs> ए तुझं घेतलं तो इलो हा गणपती हाकता.
हे खरे विसर्जन झाले.
आता काय आला तुम्ही केलास का?
ते बघ ते.
काका बघ, हाय करत्या काका.
काय झालं?
रडते आपटी बॉम्ब आहे, फटाके पाहिजे.
हा.
हा चला, घेऊ घेऊ घेऊ, चल.
मित्रांनो, पाहू शकता अंधार पडलेला आहे, परंतु तेवढ्याच जोशात मात्र लोक गणपती विसर्जनासाठी मोठ्या उत्साहाने उपस्थित आहेत.
बॅटरी उतारतली या.
हो.
बघ त्या काकांना म्हण, आम्ही दरवेळेस गणपती बाप्पाला येतो म्हणा.
आता दिसलं.
सांग सांग, बोल. नाही बोल.
<laughs> अम्यो ये अम्या कोण टाकय मरे मोरया.
मोरया.
ए, काय कितक्या काय काय बघूया. टाक ए टाक पिशी हो का तुझा खय तुझा काय?
ए मी लाईट मारताय, तो मार.
थांब घेतोय.
ए अभि.
ओके. ए इकडे बघ बाबू, इकडे बघ.
हाय कर, हाय कर त्याला.
हाय कर.
हाय.
गणपती बाप्पा मोरया.
गणपती बाप्पा
बाप्पा मोरया. पुढच्या वर्षी लवकर या.
कोण रे?
काय काय
सरपंच अध्यक्ष खरं तुझे लाईटी बघ, गावातल्या लाईटी बघा तुमच्या.
काय गणपती येलो बा.
ए मेस्तादा.
मोरे गावात लाईटीचा दुष्काळ.
लाईट कुठून आणला तुम्ही? लाईट कुठून आणला? हो ती बन अरे त्याका खूप दिवस झाले बन आहे.
काय गणपती विसर्जन, हे गणपती विसर्जन म्हटल्यानंतर ह्या पद्धतीने गणपती विसर्जन होतात आणि करतात लोक. अजूनपर्यंत ही रूढ अशी चाललेली आहे.
जोरात बोल.
ही कोकणाची रीत मर्यादा आहे. अशीच हे कोकणाची रीत आहे की गणपती विसर्जनाची. गणपती विसर्जन असं.
मित्रांनो, गावातीलच वडाचे टेम, सावताचे टेम तसेच मधली वाडी या तिन्ही वाडीतील गणपती विसर्जनासाठी एकदमच आल्यामुळे गणेश घाटावर गर्दी झाली. गर्दी तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता. घेऊन आहे तू दादा, आता तो घेतो. यो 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 रडता तो घेतले आम्ही. हा चल रे, चप्पल शोध. पिंटू चल चल मग
पोचव घराकडे.
चल. हो पाटील साहेब चला जावा. हा गणपती बाप्पा. हा सावकाश पाटील. गुरुदेव, खरोखर तू चांगला काम केलं आज लाईटीची व्यवस्था केल्यामुळे. मित्रांनो, अशा प्रकारे आमच्या गावातील 11 दिवसाच्या गणपतीचं विसर्जन झालेलं आहे. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.